ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे महत्त्वाचे नेते छगन भुजबळ हे नेहमीच चर्चेत असतात. मराठा आरक्षणाचा मुद्दा समोर आल्यानंतर त्यांनी ओबीसी आरक्षणाची बाजू लावून धरली होती. दरम्यान आता याचं छगन भुजबळ यांना तब्बल 1 कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार छगन भुजबळ यांना 1 कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली आहे. या प्रकरणात आरोपी राहुल भुसारे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. खास बाब म्हणजे ही खंडणी मागण्यासाठी संबंधितांनी चांगलीच शक्कल लढवली आहे. 1 कोटी रुपयांची खंडणी मागताना मी प्राप्तिकर विभागाचा अधिकारी असल्याचा बनाव संबंधितानं केला आहे. तुमच्या फार्महाऊसवर मोठ्या प्रमाणात पैसे आहेत, त्यामुळं तिथं धाड पडणार आहे. मी देखील प्राप्तिकर विभागाचा अधिकारी आहे. धाड टाकणाऱ्या टीममध्ये माझा सहभाग आहे. तुम्हाला मदत हवी असल्यास 1 कोटी रुपये द्यावे लागतील, असं संबंधिताने भुजबळ यांना धमकावलं असून एका प्रकारे खंडणीच मागितली आहे. हे प्रकरण समोर आल्यानंतर भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक संतोष गायकवाड यांनी पोलिसात धाव घेतली. त्यांनी दिलेल्या फर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनाही या प्रकरणाचा तत्काळ तपास चालू करण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी नाशिक गुजरात महामार्गावरून करंजाळी येथून राहुल भुसारे या व्यक्तीला ताब्यात घेतलं आहे.